तालुक्यातील शंकर विद्यालय तळवेल येथे जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. क्रीडा व युवक संचालन पुणे, जिल्हा क्रीडा परिषद अमरावती, जिल्हा क्रीडा अधिकारी अमरावती व यांच्या संयुक्त विद्यमाने 14 वर्ष वयोगट, 17 वर्ष वयोगट, 19 वर्ष वयोगट खो खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या खो खो स्पर्धेत तालुक्यातील विजयी होऊन आलेल्या शाळांनी आपला सहभाग जिल्ह्यातील खो खो स्पर्धेत नोंदवला. यामध्ये 14 वर्ष वयोगट मुलांमध्ये आदर्श विद्यालय जवळ शहापूर प्रथम क्रमांक तर सीताबाई संगई अंजनगाव सुर्जी द्वितीय क्रमांक मानकरी ठेवले, तर 17 वर्ष मुलांना शंकर विद्यालय तळवेल प्रथम क्रमांक, म्युनिसिपल विद्यालय अचलपूर यांनी द्वितीय क्रमांक पटकावला आहे. या खो खो स्पर्धेकरिता कार्यक्रमाचे अध्यक्ष राजा देशमुख तर उद्घाटन म्हणून नरेंद्र देशमुख, वैकुंठ वानखडे, नरेंद्र देशमुख, त्रिवेणीची बांते क्रीडा अधिकारी, तर प्रमुख पाहुणे म्हणून रवी देशमुख, शरद नवले, प्रवीण मोहोड, सुजित रहाटे, पंकज उईके, DR Nandurkar, Shailesh Gawande, Nagle आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे आयोजन डॉक्टर तुषार देशमुख, प्रतीक देशमुख, अफरोज शहा व गावातील सर्व खो खो प्रेमी यांनी केले आहे. Suyog Borle, The Sting Operation News, Chandur Bazar.